सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या सूचनेनुसार आपली सगळी मंडळी ज्यावेळेस कारखान्यावर बैलगाडा घाट व्हावा यासाठी सगळेजण भेटायला नामदार साहेबांना आले, त्यावेळेस आदरणीय साहेबांनी संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सर्व ग्रामस्थांना आश्वासित केलं की तात्काळ भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून दहा लाख रुपयाचा निधी हा जारकरवाडीच्या बैलगाडा घाटासाठी उपलब्ध करून द्या. आणि संचालक मंडळाने सुद्धा हा बैलगाड्याचा घाट लवकरात लवकर व्हावा यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या गावचे सुपुत्र आदरणीय रमेश शेठ लबडे असतील, रामचंद्रजी ढोबळे साहेब असतील, आदरणीय सचिनराव असतील, बाळासाहेब असतील, पंढरीनाथ काकडे असतील, विलासराव लबडे असतील, सगळीच मंडळी, रवी शेठ असतील, ही सगळी मंडळी ज्यावेळेस साहेबांकडे आल्यानंतर तात्काळ आपल्याला हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मला आठवतंय, आम्ही अगदी लहान होतो त्यावेळेस आमच्या आजोबांबरोबर या तालुक्याचे माजी आमदार सहकार महर्षी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादा यांच्या बरोबर यात्रेला ज्यावेळेस यायचं त्यावेळेस दुपारी तीन वाजता घाट चालू व्हायचा आणि पाच साडेपाचला त्या ठिकाणी यात्रा संपलेली असायची. परंतु आता एवढा चांगल्या पद्धतीचा घाट ग्रामस्थांनी उभा केलेला आहे आणि म्हणून आता चार चार दिवसाची यात्रा जारकरवाडीमध्ये या ठिकाणी होते याचा अभिमान आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. एक चांगल्या पद्धतीची शिस्त आज आपल्याला या बैलगाडा घाटाच्या माध्यमातून पाहायला मिळते आणि खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सगळी व्यवस्था ग्रामस्थांच्या माध्यमातून झालेली आहे. आपल्या सगळ्यांचा अधिक मला वेळ घ्यायचा नाही, परंतु आपल्या सगळ्यांना या निमित्तानं सांगायचं आहे की राज्यामध्ये आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब सहकार मंत्री म्हणून ज्यावेळेस काम करतायत, राज्याचं नेतृत्व करतायत, त्यावेळेस आपल्या आंबेगाव आणि शिरूर तालुक्याच्या या सगळ्या भागासाठी जवळपास चारशे आठ कोटी रुपयाचा, चारशे त्याच्यापेक्षाही अधिकच्या रकमेचा निधी एक कोटी वीस लाख रुपये फक्त जारकरवाडीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून मला या निमित्तानं सांगायचं आहे, विकास कामाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये बारामतीच्या खालोखाल आंबेगावचं त्या ठिकाणी नाव लौकिक आहे आणि म्हणून भविष्य काळामध्ये सुद्धा उद्या येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्याचबरोबरीनं जिल्हा परिषदच्या निवडणुका असेल, आपण सगळ्यांनी या पुढच्या काळामध्ये आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब यांच्या विचाराला मनापासून साथ द्यावी, त्यांच्या विचाराचे उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये विजयी करावेत अशा पद्धतीचा आशीर्वाद या निमित्तानं करतो. सचिनराव, तुमचा गावाच्या विकासाबाबत तुमच्या सगळ्या सहकार्यांचा फार मोठा पुढाकार असतो आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा जारकरवाडीला जे जे आवश्यक असेल ते सगळं पूर्ण करण्याची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळी मंडळी आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या गावाला कोणताही निधी कमी पडून देणार नाही एवढंच या निमित्तानं आश्वासित करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा यात्रेला मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.